सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बऱ्याचशाच ताई विचारतात की शीतलताई, स्वामींचा अभिषेक कसा करावा? आता प्रत्येकाच्याच घरामध्ये बघा स्वामींची मूर्ती असते, पण नित्य अभिषेक बऱ्याच ताईंच्या घरामध्ये होत नाही. अशा भरपूरशा ताई आहेत की अभिषेक करत नाही, देवाला फक्त दिवा लावला, अगरबत्ती लावली, हात जोडले की देवाची सेवा केली असा अर्थ होत नाही. कारण बघा, जेवढे तुमचे प्रॉब्लेम्स मोठे असतील तेवढी तुम्ही भगवंताची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आता भगवंताची सेवा करणं म्हणजे काय, तर बघा स्वामींचा रोज अभिषेक केल्याने बघा कॅन्सरसारखे रोगसुद्धा बरे होतात, म्हणजे रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. त्याचबरोबर बघा आयुष्यात कुठलीच कामं होत नाही किंवा आयुष्यामध्ये भरपूरसे संकट येतात, तर हे संकटसुद्धा आपले दूर करण्याची ताकद, शक्ती स्वामी माऊलींमध्ये असते. तर बघा स्वामींचा अभिषेक रोज करा, पाण्याचा करा, दुधाचा करा, पंचामृतचा करा. पण जर ज्यांना वेळच भेटत नाही, तर बऱ्याचशाच ताई जॉबमुळे एवढं करणं शक्य होत नाही, त्यांनी गुरुवारचा तरी स्वामींचा पंचामृतने अभिषेक नक्की करा. स्वामींच्या अभिषेकाच्या तीर्थाने आयुष्यामधले दुःख, प्रॉब्लेम्स दूर होतात आणि तुम्हाला सुद्धा बघा खूप छान अनुभव येईल. अभिषेकाच्या तीर्थामध्ये खूप मोठी ताकद आणि शक्ती आहे. कोणताही आजार असू दे, त्याच्याशी लढण्याची ताकद त्या तीर्थामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींचा अभिषेक नक्की करा. बऱ्याचशाच ताई मला विचारायच्या, ताई तू ग्रीन कलरची अगरबत्ती कोणती वापरते? आता ही जी ग्रीन कलरची अगरबत्ती आहे ती माझ्याकडली आहे केसर चंदन. म्हणजे स्वामींचा अभिषेक करताना मी केसर चंदनच अगरबत्ती का लावते, कारण त्याचा वास आणि सुगंध छान आहे बरं का. आणि ही अगरबत्तीसुद्धा आपल्या वेबसाईटवरती आहे, swamimurtiart.com ह्या वेबसाईटवरती बघा केशर चंदन अगरबत्ती आहे. आता बऱ्याचशाच ताईंचे बघा मेसेजेस असतात पण रिप्लाय मिळत नाही, कॉल रिसीव्ह केला जात नाही, कारण दिवसातून 5 ते 7 हजार मेसेजेस आणि कॉल चालू आहेत, प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे. गुगलला तुम्ही गेले आणि सर्च करा swamimurtiart.com, तुम्हाला आपल्या वेबसाईटची लिंक मिळेल आणि तिथून तुम्ही स्वामींची मूर्ती, अगरबत्ती, अगदी बघा हे सोमपात्र जे तुम्ही बघताय हे सोमपात्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे अभिषेकासाठी. अभिषेक करण्यासाठी सोमपात्र मिळेल. आणि ज्यांना खरंच वेबसाईटवरती बुकिंग करायला जमत नाही, कारण कसं आहे बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना वेबसाईट वगैरे हे काही माहिती नाही आहे, त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, पण तुम्हाला रिप्लाय मिळायला थोडासा वेळ लागेल. त्याचबरोबर बघा स्वामींच्या चांदीच्या पादुकासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत बरं का, वेबसाईटवरती पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि ज्यांना वेबसाईटवर बुकिंग करणं शक्य आहे अशा ताईंनी करा आणि स्वामींचा नित्य अभिषेक नक्की करा. तर स्वामींचा अभिषेक करण्यासाठी बघा रोजच्या रोज स्वामींचा अभिषेक तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही पितळेची मूर्ती, चांदीची मूर्ती घेऊ शकता. आपल्याकडं मार्बलची पण मूर्ती आहे, पण तुम्ही अभिषेक पितळेच्या आणि चांदीच्या मूर्तीवरती नक्की करा. तर स्वामींचा अभिषेक केल्याने बघा आयुष्यामधली संकट बरेचशीच दूर होतात आणि तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येईल. आधी स्वामी फक्त मूर्तीच्या रूपात माझ्या घरामध्ये विराजमान होते, पण साक्षात स्वामी बसलेत असं दिसतं आणि हसतात अभिषेक करताना बरं का माझी माऊली. तुम्ही सुद्धा अभिषेक करा, मूर्ती हवी असल्यास तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल.
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि अभिषेकाचं तीर्थ खाली पडू नये म्हणून बघा मी इथे एक असा चांदीचा तांब्या ठेवला, ह्याच्यामध्ये अभिषेकाचं पूर्ण तीर्थ आपलं त्याच्यामध्ये जातं. आणि ते तीर्थ नक्की घ्या बरं का. तुमच्या आयुष्यात कुठलाही रोग असू दे, नकारात्मकता असू दे, काही काही जणांना बघा मेडिकल इश्यू नसतो पण सारखं आजारीपण, सारखं शरीर दुखणं असं चालूच असतं. त्यांनी नित्य घरामध्ये अभिषेक करा. अभिषेक करायला काही तुम्हाला तास दोन तास लागत नाही, फक्त एक 20 मिनिटाची सेवा आहे. पण त्या 20 मिनिटाच्या सेवेतून तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडतात, ह्याचा अनुभव प्रचिती मला आहे. तुम्ही सुद्धा स्वतः घ्या. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही 11 वेळा करू शकता, 108 वेळा करू शकता किंवा तुम्ही 21 वेळासुद्धा स्वामींचा अभिषेक करू शकता. जसं तुम्हाला शक्य आहे तसा अभिषेक तुम्ही करा, पण न चुकता गुरुवारी बघा किती गोड स्वामी हसतात बघा. अभिषेक झाला की माऊलींच्या तोंडावरती, माऊलींच्या चेहऱ्यावरती खूप गोड हसू येतं. असं मलाच दिसतं का तुम्हाला पण दिसतं? कमेंट करून सांगा. आता तुम्ही मगाशी बघितली, जेव्हा मूर्ती आपण पूजा करायला घेतो तेव्हा स्वामींच्या चेहऱ्यावरती हसू नसतं, पण अभिषेक जसं होईल तसं तसं स्वामींच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारची स्माईल आणि हसू असतं. म्हणजे बघा, जसं तुम्ही भगवंताला बघाल अगदी भगवंत तसंच तुम्हाला दर्शन देतो. त्यामुळे बघा स्वामींमध्ये पॉझिटिव्हिटी किंवा जिवंतपणा तेव्हाच दिसू लागतो जेव्हा आपण त्यांची नित्य उपासना, नित्य अभिषेक, नित्य आराधना माऊलींची करतो. तर अशा प्रकारे बघा अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपड्याने स्वामींना पुसून घ्यायचे आणि देवघरामध्ये गंध लावून स्वामींना ठेवायचं आहे. त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य जसं की खडीसाखर, गुळ फुटाणे तुम्ही नैवेद्यामध्ये काही स्वामींना दाखवू शकता. तर असंच छानसा स्वामींचा आता अभिषेक झालेला आहे. आणि स्वामी आता बघा हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूब इन्स्टाला पण टाकणार आहे, पण इन्स्टावरती जास्त व्हिडिओ जास्त टायमिंगचा टाकता येत नाही. त्यामुळे बघा मी हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती राहू दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तसंच बघा मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावते, बरोबर 1 तास चालतो अभिषेक करताना. 1 तास चालणार हा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. आपल्याकडे 30 वातींचा डब्बा मिळतो मोठा, सॉरी 50 वातींचा डब्बा मिळतो, तो तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. swamimurtiart.com सर्वांनी वेबसाईटला व्हिजिट द्या. वेबसाईटला व्हिजिट दिल्याशिवाय तुम्हाला पूजा साहित्य लवकर मिळणार नाही, कारण वेबसाईटवरती बुकिंग केलं की लवकर मिळतं आणि चॅटिंग करत बसलं की तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो आणि खूप सगळे मेसेजेस असतात, त्यामुळे तुम्हाला वेळेवरती रिप्लाय मिळत नाही. त्यामुळं तुम्हाला जर स्वामींची मूर्ती, पादुका, अगरबत्ती, तुपाची देवी हवी असतील तर swamimurtiart.com ह्या आपल्या ई कॉमर्स वेबसाईटला नक्की व्हिजिट द्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.